काय सोनू बोलते, मैं शांत थोडा बात करना चाहती हूँ, शांत रहो. तरी चालेल. ती बेड मी साफ केला ना, त्याच बेडवर बसली. जा पिलू जाओ, अब कपडे उतारो. त्याच बेडवर बस. जोडून माझी विनंती आहे की मी कुणाला दुसऱ्याला का लावत नाही, ही मा मी सगळं रिझन सांगितलेलं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर चला, छानसा नवीन व्लॉग म्हणा, नवीन घरात हा व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासाठी बनवते. तर सोनू पिलू आले, थांबा एक मिनिट. तर सोनू पिलू आले, पेपरची तयारी चाललेली आहे आमच्या अशा धावपळमध्ये. पेपरचं काय करणार, बसायला जागा नाही. आणि खूप ताईंचं असं म्हणणं आहे, खूप मतलब वेगवेगळं असतं, वेगवेगळे आहेत. आता कुणाचं म्हणून नाव घेऊ, कुणा सर्वांच्या मावशींचं, माझ्या बहिणीचं आगाय हाय करतो सोनू आणायला. तर जागा
हेलो सबको, गुड आफ्टरनून.
तर जाऊ. तर आले पेपर देऊन, काही दिलं नाही. तुम्हाला दिलेलं ते पण व्हिडिओ येतील. काय मी पाठवलं त्यांना रात्री काय सुद्धा नाही, घरातच बनवलं. इतकं भयानक कोण नाही खाल्लेलं, एवढी अवस्था खराब. भूक लागलेली भरपूर, गायूला भुकीनं चिडचिड करत होती, खोटं नाही बोलत. पहिल्यांदाच गायूला माझ्या भुकी ठेवलं मी, कारण आपण रेडी झालेलो प्रॉपर त्याच टायमाला आपल्याला निघायचं होतं.
और आपने पूरा कल क्लियर कर दिया गैलरी.
कोणसा कर रहे ना अभी. तर <clears throat> तुम्हाला काय सांगायचं आहे, काय सोनू बोलते, मैं शांत थोडा बात करना चाहती हूँ, शांत रहो. तर गायूला कधी उपाशी नाही, गायू एवढी अशी करत होती ना, मग मी काय देणार तिला. तिचं बनवलं खीर आणि त्याला पोट भरून दिलं. ह्या बेडवरच बसून इथंच इंडक्शन खोलून दिलं जावई बापून, आणि त्याचा डबा पहिल्यांदा काढून दिलं. पिलू पे मिलो आप तेरे को हात पे लगाय ना.
नमस्ते सबको, गुड आफ्टरनून.
पिलूला लागलेल्या माझ्या ताई स्वप्नीला ताईने पण आता कमेंट केलेली, सर्व ताईने केलेलं आहे की ताई पिलूला हाताला लागले, खूप वाईट वाटतंय, नेते इंजेक्शन करायला ने म्हणून सांगितलं. हो नेते, तुम्ही नका काळजी करू. आणि दुसरी गोष्ट, गाय खूप चिडचिड करत होती तोपर्यंत तुमच्या व्हिडिओपर्यंत ठीक होती, तिला परत सण होईना. मग त्याच्यानंतर इंजेक्शन इथंच ठेवलं. बाहेरचं काय खात नाही गाय, तुम्हाला माहीतच आहे, मी देत नाही आजपर्यंत. आणि मग तिला डबा काढला, दुधानं तरी पोट भरतंय का, आता माझं पण कमी झालेलं आहे. मग इथनं डबा काढून ज तुमच्या जावई बापूने दिलं, इंजेक्शन घेतलं, इंजेक्शनमध्ये म्हणजे त्याचं पतीला पण काढलं आणि बनवलं. अगाय बनवलं आणि पहिलं तिचं पोट भरस तवर दिलं आणि परत शांत बसली. म्हटलं घाण असू दे तरी चालेल, ती बेड मी साफ केला ना, त्याच बेडवर बसली. जा पिलू जाओ, अब कपडे उतारो. त्याच बेडवर बसून एक बेड, त्याच बेडवर बसून जावई बापू म्हटले पहिल्यांदा करून दे, हो दिलं. हां मग हां मनाची राणी होईल दिलं. त्यानंतर मग ती शांत झाल्यानंतर मी इथंच कसं तरी भात आणि अंडी उकळून नुसतं टमाटर प्याज टाकलं आणि ती एक तडका लावून कसं तरी मुलांना दिलं. कारण ज्यापर्यंत टायमापर्यंत पोचलेलो इथं कुणाच म्हणजे सगळं बंद, म्हणजे त्या टायमाला संपलेलं आणि ती बंद होण्याच्या टायमाला कशाला देतेली. आणि दुसरी गोष्ट, शेजारच्या आले होते, तुम्ही व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे. किशा शांत बैठा का थोडा. तर आपण कशाला तकलीफ द्यायचं दुसऱ्याला, म्हणून का नाही मी स्वतः बनवलं. कारण आपल्याकडच्या मराठीत थोडी, आपल्या युनिटचे थोडी एक युनिट राहत नाही, तर वेगवेगळे असतात. रूम तर खूप आहे, तुम्ही बघितलेलं आहे. रँक रिवाईज असतात, कारण पोस्ट जशी असेल ना तसे रूम भेटतात, मोठ्या लहान. तर आपल्याला तुमच्या जावईच्या हिशोबानं, जावई बापूंच्या हिशोबानं रूम भेटते. तर मी तुम्हाला सांगेन कशा रूम काय आहेत ते सर्व बघायला भेटेल. दुसरी गोष्ट, तुमच्या तळतळीमुळं तळमळ खूप होत आहे माझ्याबद्दल की जयू बाई घे कामाला, ताई तुझी एवढी घाण आहे ना, जो व्यक्ती घरात होता होती नुसती रंगरंगोटी. एका ताईनं फौजीच आहे, त्यांनी सांगितलं ताई क्वार्टर तरी एवढी घाण राहत नाही, मी राहते. ताई मी पण राहून आलेली आहे, तुम्ही एकदम बरोबर बोलला. जी ह्या राहत होती ना ह्यात त्यांना उत्तरं पण दिली ताईंना मी. तर ताई फौजीच आहे त्यामुळे त्यांना माहीत आहे. ताई ह्या घरात राहत होती ना, फक्त सर्व मी आणून दाखवलं की त्या दिवशी सकाळी म्हणजे ती बाई आली शेजारची आणि बघितलं, म्हटली शेजारची म्हटली की येतो नुसती कलरफुल म्हणजे अशी रंगरंगोटीच करणारी होती आणि दिसण्यात, आणि मग काम घरात काही नाही, नुसतं वर आणि खाली काय सुद्धा तिनं कधी ब्रश कुठंही लावला नाही. तुम्हाला बघाय भेटेल, मी काय सांगू शकत नाही. आणि नवरा इतका व्यसनी, कुठं बघल ती तर थुकलेला आहे, दरवाजा बापरे पकडू पण शकत नाही. आणि तुम्ही म्हणता कामाला बाई घे, हे तर विचारले मी कामाला कोण नाही आणि आपण आणलं का नाही. नाही बघा हाय म्हणतोय भर. हां आंटी मेली नाही आहे, आंटी को बात की ती मम्मी. तर त्या ताईने सांगितलं की तिनं लावलेलं वाटतं, भरपूर पैसा घेतला आणि बिलकुल क्लीन नाही करत, आपल्यासारखं ती कोपरा कोपरा क्लीन नाही करत. परत मला पटत नाही, मला कुण कुणाचंच काम पटत नाही एकतर. आणि ती म्हणली अशी, परत तिला विचारलं खूप पैसे पण म्हटली, आणि ती नुसतं थोडा हात फिरवणार निघून जाणार, त्यांचं काही मतलब नाही. आणि दुसरी गोष्ट परत आपल्यालाच करावं लागणार, त्यासाठी मीच करणार. आणि ताई ती पण ह्या होती नुसती रंगरंगोटी, माणसानं जिथं गुटकान काय खाऊन थुकलेत बाप रे. आणि कलरवाली पण तशीच करून गेलेत. खूप वेग बेकार अवस्था आहे माझी. आणि लवकरच तुम्हाला व्हिडिओ येतील, काळजी नका करू. खूप म्हणजे आम्ही बसूच शकत नाही. बघा भूक भुकीनं आलेत मुलं आणि जेवायला मागायला लागलेत, आणि जेवण बिलकुल म्हणजे काय बनवून देऊ. आणि बाहेरचं खाऊन मी किती दिवस आजारी पडलेली तुम्ही बघितलंय ना, मुलं पण पडलेली, नुसतं हाताचं जेवण जेवण म्हणून का नाही. आता सामान अवेलेबल आहे, घाण कमी नाही.
ती रूम त्याच्यापेक्षा चांगली होती, बाहेर राहत होती ना तिथली रूम ह्याच्यापेक्षा चांगली होती. हे थुकलेलं कुठं काही त्यांनी कधी साफसफाईच केली नाही. घर ले- स्त्रीच असती घरची लक्ष्मी, पण हे असं वाटणार नाही. तुम्ही बघा त्याच्यानंतरच. नाही, आयुष्यात कधी बघितलेलं नाही मला, असंच खूप बघायला भेटलेलं आहे. तर तुम्ही माझी काळजी नका करू. माणसं भेटले तरी पैसे घेणार, अ, सोनू जेवाय बसतोय, पैसे घेणार, साफसफाई व्यवस्थित नाही करणार आणि ती मला पटणार नाही, परत मलाच करावं लागणार आणि त्यासाठी मी स्वतः करणार. तुम्ही काळजी नका करू आणि तुम्ही मदत करा. कशात ह्याच्यानं क्लीन करते ज्यानं ती मी कमेंट बघते आणि कमेंटवरच तुम्हाला खूप तळतळ चालले म्हणून बनवते आणि तुम्ही जे म्हणताय ना त्यानं साफ करते. पण माझी अवस्था बघा, मी केलेलं आहे, काय केलं, हात माझी काय झालेलं आहे तुम्हाला नक्की सांगेन. तर एवढीच तुमची तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की मी कुणाला दुसऱ्याला का लावत नाही, ही मा मी सगळं रिझन सांगितलेलं आहे तुम्हाला. आणि बस बसलेली जागा एवढी क्लीन नसताना मी बसलेली आहे, बिना चप्पलचं घरात फिरू शकत नाही, चपल्यासुद्धा घालून वकायला या लागले. आणि हां हां दुसरी गोष्ट, सॉरी, मेन मुद्दा, ताई तू क्वार्टर साफ केल्याशिवाय का गेली, साफ करून जायचं होतं. हां, त्याच्यावरच मेन होता ही, मी विसरून जाते, काय डोकं चालना घाणीला बघून. तर मी तुम्हाला सांगते, मी क्वार्टर साफ करून येणार होतो, तो दलिंद्र इतका घरमालक दोन दिवस राहिलेले तरी पण आपलं पुढच्या महिन्याचं पूर्ण आणि ह्या महिन्याचं दिलेलंच होतं, तरी पण मागत होता. एक सेकंड जर राहिलं तर तर तो जीव घेतला असता माझा. म्हणून मी तिथनं ती आणि ही रूम आपण म्हणतो ना फौजी क्वार्टर, जी माझ्या बहिणीनं तुम्ही फौजमध्ये आहात, तुम्ही कमेंट नक्की सांगा. जे कुणाला असं वाटतं वयस्कर म- म्हणजे कळतं त्यांना कळतं आणि नाही कळत ना त्यांना माझ्या सासूंना कोणतरी म्हणतं की ही सगळं जी मिळतं ना क्वार्टर फ्री आहे, लाईट बिल आजकाल लाईट पाण्यापासून विकत घ्यावं लागतं फौजमध्ये सुद्धा, लाईट बिल सुद्धा येते. आणि जी घर आहे ना मी ती सुद्धा भाडं कटतं. तुम्ही नक्कीच सांगा माझ्या फौजी ताईनो, ती ही मी खरं म्हणते का नाही. आणि सगळं म्हणतात कॅन्टीनचं सामान वगैरे ही सगळं फ्रीमध्ये असतं, असं काही नसतं. सोन्या क्यों हात लगाया उसको, तर का नाही काय नाही, रूमचं ही पण भाडं चालू. जेव्हापासून ना तुमच्या जावाई बापूंना झाली अलॉटमेंट अलॉटमेंट झाली ना तेव्हापासनं ह्या रूमचं पण आणि परत बाहेरचं कुठलं म्हणून ही फ्री नाही की एक महिने आपण तिथं राहून ही परत येऊ आणि साफसफाई, तसं नाही. जावई बापूंना तेव्हाच टाईम होता म्हणून मी काय केलं तिथनं हल्ली ती रूम पण भाडं द्यायचं आणि हिथं पण भाडं द्यायचं. आणि कामाची कलर करणारी पण त्याच दिवशी तुमच्या जावई बापू कलर करून त्या माणसाने काय काय गुल खिलवलंय मी व्हिडिओमध्ये सांगत आहे तुम्हाला, ती बघत राहा. त्या माणसांना कसं काय केलं कलरवाल्यांनी आणि त्यांनी पण काय धोका दिला ती समजेल तुम्हाला. आणि <clears throat> त्यामुळं मी क साफसफाई बिना करा करता आले, नाहीतर करून आले असते.
मथुरेत मी करूनच आलेली, भाड्यानं राहत होती, पंधरा दिवस झालेले, म्हणून मी बाहेर राहिली. आतली साफसफाई कर केलं आणि आलं. मग आलेली मी मथुरेत क्वार्टरमध्ये, तिथं पण बाहेर राहूनच आलेली. तर इथं काय आहे, ह्यो पण महिना संपत येत होता बाहेरचा आणि ही पण अलॉटमेंट झाली आणि ह्याचा पण चालू आणि त्याचा पण चालू कशाला, म्हणून आपलं एका बेडवर ठेवायचं आणि साफसफाई येऊन बघते तर ही तर असं. मग काय करणार, कुठलं पटतंय तुम्हाला नक्की सांगा, काय करावं करायला पाहिजे होती मी. माझा निर्णय मी घेतला, असं तुम्हाला कुठपर्यंत कसं वाटतंय तर नक्कीच सांगा. आणि तुमच्याबद्दलच हा व्हिडिओ बनवला आहे, तर काळजी घ्या, मला फक्त मदत करा की साफसफाई कशी करायची. धन्यवाद.